मुंबई ते अहमदाबाद बुलेट ट्रेनचं काम प्रगतीपथावर आहे. 2029 पर्यंत 3 टप्प्यांमध्ये या बुलेटचं काम पूर्ण होणार आहे. भारतात सुरुवात असलेल्या बुलेट ट्रेनचं तंत्रज्ञान हे जपानमधून आलंय. याच बुलेट ट्रेनमधून ABP माझाचे प्रतिनिधी vedant net यांनी जपानच्या shinkansenमध्ये बुलेट ट्रेनमधून osaka ते tokyo ही सफर केली आहे. ही bullet train 1964 पासून जपानमध्ये धावते. याच बुलेट ट्रेननं E3 आणि E5 हे मॉडेल भारताला देऊ केलंय.
खरं तर या बुलेट ट्रेनच्या प्रवासामध्ये आम्ही स्पीडोमीटर लावून साधारणपणे किती speed आहे या बुलेट ट्रेनची हे बघतोय. आणि आता जर आपण बुलेट ट्रेनची speed बघितली तर 252, 253 म्हणजे साधारणपणे 250 किलोमीटर पर आवर ही speed आहे आणि ही कमी जास्त होत राहते. खरं तर ही सगळी सफर घडवल्यानंतर प्रत्येकाला वाटत असेल की लवकरात लवकर मुंबईमध्ये ही अशा प्रकारची bullet train सुरू व्हावी आणि त्यामुळे अपेक्षा आहे की 2029 पर्यंत हे काम 3 टप्प्यात का होईना लवकरात लवकर पूर्ण होईल आणि जी सफर आम्ही आज बुलेट ट्रेनची osaka ते tokyo जपानमध्ये करतोय ती सफर भारतीयांना आणि खास करून मुंबईकरांना करता येईल. vedant net, ABP Majha, Osaka, Japan.